रस्ते व पुलांचा विकास. मंत्री Abdul Sattar यांनी सिल्लोड सोयगाव मतदारसंघात रस्ते विकासाला प्राधान्याने अग्रक्रम दिला आहे. जवळपास सर्व रस्त्यांची व पुलांची कामे मतदारसंघात पूर्ण होताना दिसत आहे. त्यासोबतच पाणंद रस्त्याचाही मोठ्या प्रमाणात विकास करण्यात आला आहे. जवळपास 600 किलोमीटरचे पाणंद रस्ते मंजूर करण्यात आले. यातील बरेचसे रस्त्यांची कामे झाली असून उर्वरित कामे सध्या प्रगतीपथावर सुरू आहे. मतदारसंघातील प्रमुख सर्व रस्ते विकसित करण्यात आलेले आहेत. याशिवाय वाडी वस्त्यांना जोडणारे रस्ते देखील मंजुरी आणून बहुतांश कामे प्रगतीपथावर आहे.